चला चला मामाकडे.
थांब थांब, आंब्यांचो कॉल थांब, वाय जरा तो उचलू गो मी.
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोरा भागात मी विनय घाडीगावकर आणि बाबलो घाडी <laughs> आपले खूप खूप स्वागत करतो. तर आज आम्ही बऱ्याच दिवसांनी आलो आहोत माझ्या मामाकडे. म्हणजे मी येत असतंय पण कॅमेराच घेऊन पहिल्या आता बऱ्याच दिवसांनी आलो. याच्या आधी आम्ही आलो होतो गणपतीत आणि त्यानंतर आता. तर त्याचं कारण म्हणजे आज जेवणाचा प्रोग्राम हा मामाकडे आणि बिट्टूची बायको वगैरे सगळे इलेले आहेत. बिट्टू कोणतो तुमका माहीत आलं, मी लग्नाचो आपले जुने सबस्क्रायबर आहेत त्यांनी बघितलेलो असात व्हिडिओ, तोच बिट्टू. तर तो इलेलो हा मुंबईवरना, म्हणून मामान बोलवल्यान. बरेच दिवस आम्ही म्हणजे बरेच दिवस व्हिडिओ केलेले नव्हतो, म्हणून तो आज व्हिडिओ करू बाबलो पण इलेलो हा. तर आता तुम्ही कॅमेऱ्यात बघत असाल थोबड्याची हालत माझ्या, आंबे आंबे इलेले आहेत, त्यामुळे तुमका कळालं असत मी बरेचसे आंबे यंदाच्या सीझनमध्ये खाल्लेले आहेत.
ती जरा बायको फोन लावते त्यामुळे जरा बिझी.
तर आता बघूया मामाकडे काय धमाल येतात, काय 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 आणलं ना तर बघूया आधी, आणि मामी काय म्हणतात ती पण बघूया.
हां हॅलो हॅलो, कमिंग कमिंग, हॅलो
आणि याचे बघा, याचे फोन
हॅलो. अगं ते मला ऐक, अगं काय सांगते,
सपत नाहीत, पूर्ण वाटेत फोन होतोय. आणि आता बायको जो ऐका.
अगं काय सांगतेस? Hello, what is this, what is this? नाही अगं बोल की. छे, नेटवर्क नाही खाकशे, टॉवर बांधाक सांगा लवकर येणार.
ए तुम्हाला बाबू बघायचा होता ना?
अरे काय गो, काय करता?
मुंबईची आहेत ती, मुंबईची आहेत ना.
मुंबईवाली होती. हां
यो बघा इलो
काय म्हणतास?
ओळखल्यान का? तुझे तुमचेच बघित असतात ते युट्यूब लावून दुपारी.
हां
हां, तुमचंच लावतात ते, भात लावताना, हे करताना, ते करताना, बाजारात जातात यात्रेत, ते पण सगळे ते बघत असतात.
हम्म हम्म
बघ, बारकी मंडळी आपली जाम फॅन आहे.
हम्म हम्म हम्म.
ए इकडे ये.
बारकी 6 महिन्याची पोरगा आमचे व्हिडिओ बघून जेवण आवस्तकडे करताना ही व्हिडिओ बघतो. आम्ही येणार आहोत हे माहिती आहे. आमच्या काक्षीतले गल्ली <laughs> मोपच आणला भाटीयर गेलं की.
हां हां नाही नाही, मच्छीवाली कडणार भाटीर जाऊ वेळच नाही बाबा, नाही तर गेलं असतं भाटीर.
हम्म हम्म हम्म
मच्छीवाली कडणार आणलं.
हम्म.
उशीर गेलं येऊ.
उशीर म्हणजे सबस्क्रायबर इल्ले ना घराकडे, त्यामुळे उशीर झालो.
हां
अर्ध्यावर पाठी जाऊचा लागला.
हां अर्ध्यानं पाठी गेलं काय म्हणतं, फोन इलो त्यांचो.
बँकेकडनं.
नाही नाही बरं झालं.
वाटेतच भेटले वाटे मग निरोमात नाही इल्ले.
कुठले लांबचे होते? अरे बापरे माझ्या, हा नाही बरोबर करायचं.
ते आपल्यासाठी येतात तर मग आपण काय आकडं कुर्ले बिरले काय सुरमई बिरमई घेऊन येलं की
अरे नाही ना राजा, आता एंडिंग येईल ना आता. आता मच्छीमार कसे आपापले, नाही नाही गावात ते खलाशी गावात जातात, पण स्थानिक मच्छीमार आहेत ना ते आपल्या जवळ करून ठेवणार, म्हणजे होड्या बिड्या वरती काढून पाती हे पर्सन बिरसन वरती काढतात.
गावात जाऊच्या विचार
आता वेळच्या पावसाच्या आधी आपलं ते हे करून ठेवतं.
घेऊन जामसंड्यात ना आणलं.
नाही नाही देवगडवरनं कामावरनं सुटलं नाही, देवगडात गेलं आहे.
तर आता कोलंबीच मिळतात जास्त, सगळीकडे कोलंबी.
कोलंबी ह्या दिवसात कोलंबी.
मे महिन्यात वगैरे कोलंबीच येतात जास्त, बाकी मासोच खयचो येत नाही.
होय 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 ह्या दिवसात कोलंबी. तर कसा समुद्राचा पाणी गरम झाला ना की कोलंबी.
आता होडी बाहेर झाली नुसती ना.
1 जून, 1 जून, 1 जून ते मग वाटतं 1 ऑगस्ट असणार अशी त्यांचा कालावधी आहे.
1 जून का काढले नी?
हे बघ घरचा मांजर आमचा, हा म्हणला हा घरचा मांजर.
मग मुंबई गेल्यावर काय राहता?
हां मुंबई गेलं त्याची व्यवस्था करून जातो आम्ही.
मुंबई गेले.
हां पण एवढी ते का लोभी आहे ना आता की बस रे बस, माझ्याशी कमी ते जमता.
आता बघ तोंड आधी घालीत नाही मेन म्हणजे.
नाही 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 काय खाली कोण आहे कोण आहे. आणि खाणं पण हा स्टँडर्ड जा, कसला हॅ कसला तरी नाही खाना बघ जा घरात.
हम्म
त्याच्यासाठी स्पेशल आम्ही मच्छी अशी मच्छी वगैरे ना, मच्छी कंपल्सरी लागतात त्या का, आमचं जरी वारस होते त्याच्यासाठी करूचीच लागतात.
हम्म
मग ती तळून किंवा सारा बिरातली ना ते आम्ही फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी घालायचं आहे.
हम्म हम्म
बघ काही जाणार नाही, बघून दाखवते काय.
हम्म मस्त
हे सौंदाळे
बारके आम्ही त्या दिवशी बारकेच होते आम्ही गेलो त्या दिवशी तूच आणलेलं वाटतं विनूकडे.
नाही तरी तरी बऱ्यापैकी होते बघ, अगदी बारके नाही.
हम्म
आणि हे बांगडे बरोच वेळ झालो येऊन रे आणून.
हम्म. बांगडे मोठे कधी मिळाले?
बांगडे मोठे.
अरे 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 टकला येला तुझा. तर मामा बघा मच्छी साफ करताकडे. हे मामा कहू जेवण बिवण करूची ह्या कुक असतो पण.
अरे खूप म्हणजे हिम्मत 10-15 माणसांना जाऊन मी एकटो बनलो.
हा वा वा.
हा विना खरं सांगतो कसलंही, हां चिकन म्हण काय म्हण डाळ भात काही चॅलेंज आहे आपलं
मासे साफ तूच करतो पण
तू बघ
समुद्र.
तू मासे साफ करतो, मामी काय करते?
मग आम्ही बाकीची मग तयारी. हां त्याला का वाटण बिटण आपल्या मालवणी पद्धतीने सगळं घालायचं असतं ना.
ह्यो प्रश्न मामी विचारूया.
हां
मामी तू काय करते आता? मग काय विचारण्याचे आता मी विचारण्याची.
नाही नाही बाकी तरच लवकर ह्या मिळणार ना.
मामी बडबड करते.
ए तरच लवकर ह्या मिळत ना. आता का बघ ऐकता बघ
ह्या बसासाठी
मामा बॉ
धने लसूण.
या एवढं मोठं पाट,
हां बस नाही पाट नाही ते तर तिरवडा होता केलेला ऐकलं.
तिरवडा एवढा, एवढी बारकी, एवढी बारकी तिरवडी
मग पाणी काय हां आमच्याकडे पाणी बिणी नाही तरव्यात.
यांचे सुके काढतात पाणी घालून नाही.
हो सुके काढतात आमच्याकडे.
असा ह्याचो काय बाबा फोन थांबत नाही या.
शा
म्हणजे वर्ष नाही करीता काहीतरी सांगा नको तू.
वर्षा फोन करता सारख्या. आता फोन मगाशी वर्षाचाच फोन होतो, रेकॉर्ड झालेला.
हां, वर्षाचं नाव पुढे फुकट घेवताच मला कमेंट करतात तिला. तू नसतो बाजूला राहतोस.
मासे कोणते आणलेस?
मासे हे कोलंबी, बांगडे आणि सौंदाळे.
बांगडे आपण खात नाही.
मग
तू खाता?
कोलंबी सौंदाळे खातोस ना. आता एंडिंग आलं ना रे राजा,
पण हयचे गावचे बांगडे चांगले लागतात, मुंबईसारखे नाही.
व्हरायटीचे मिळत नाही आता एंडिंग आलं म्हणजे.
पण माका मांजरा आवडले, एकंत शांत बसले माशा केव नाही केव नाही फेव नाही.
खयची? अरे बाबा ही मान
ह्याच्यातला तुझा मांजूर खायचा.
ह्या काय?
हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
ह्या बघ
हा
सुरी मस्त कोळणीसारखी आहे तुझ्याकडे.
होय तर
तुझं तो फोन आता ना,
हॅलो पाटल्या, हॅलो, हां बोला. आवाज नाही, नेटवर्कमध्ये नाही आहे मी, नेटवर्कच्या बाहेर आहे जरा.
तो आमचा घरटा माणूस म्याव ना म्याऊ. तुका चावतच ना ती, तुझी लाड करता म्हणून आम्ही तुका चांगला चांगला घालणार. हा आणि त्यांका हे बघ असा हे असला गा कावा तू हे काय ते बघ मऊ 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 मऊ. हा हे घे हे घे हे घे घे तुला काय हे हट चाला बा हट हट.
बाबा आपल्या मांजराक चांगला.
हा ती झाली ना मग चावतच रे का अरे लाड, मग ती राग काढतोच बाहेर इला की. ऐकलं या बाहेर गावला ना त्यांका आता माझ्या पुढ्यात नाही तर चावतच त्या का रे. त्यांका काठी जात ह्याची मजा म्हणजे.
ह्याची मजा बाबा. ह्याचा गेल्या जन्मीचं पुण्य
अरे फ्राय बी केलेले पण त्याका.
रोज मासे खा.
ए बाबू देवा शपथ आज सकाळपर्यंत दुपारपर्यंत मासे खायला ते फ्राय केलेले पण.
फ्राय केलेले पण खाता.
हां मिजाच म्हणजे तिच्यासाठी मच्छी आणतो आम्ही स्पेशल.
मिजाज बघ. गावात पण ना हे मांजरीवाल्यांचे जरा लाडच जास्त, ते आपल्या गावात पण बघितलं.
कोलंबी ती अजून हे होतील.
कोलंबीचा सारा की
हम्म.
नाही चालू नाही, बांगड्याचं नाही करूया.
बांगड्याचा? बांगड्याचा नको नको, काय नको आता काय.
त्याच्यात मीठ घालूचा ना.
होय. धर ही ठेवून दे.
हे काय करू, पोतू ठेवून देऊ.
ठेवून दे, ठेवून दे, ठेवून.
थंड थंड कशाक ओततं?
जाड जाड. हा झाड मस्त हा.
हां, पेप्सी कशाक ओततं?
पेप्सी
गो आगुळ कसं आणलं तू सांग.
हो मी घे स्वतः केलेलो गेल्या वर्षी. लगीन पुढे गेला आणि मग वेळ गावली.
हम्म.
म्हणता त्यावेळेस काय करी माका को हे आणून दे.
जरासं दे, जरा दे.
तर ते मग या केलं काय ह्या आगूळ ठेवलंय हे करून.
आपल्या साऱ्याकडे लक्ष ठेवा.
मीठ घालायचं की घट्ट असं.
मीठ, हा मीठ घातलेलाच होता. म्हणजे आगूळ करतानाच मीठ घातलेला होता ऐकलं त्या कारणांचं.
वर येत.
कोण धुता? इनू मासे धुता.
मग किती वेळ गेलो बघ त्याच्या.
तरी पण पांढरा दिसता काय?
खूपच वेळ घातलास.
आता हे प्रिंट टाक जरा हातावर माझ्या. मग काय बोलतो मामा एकेसारखं हे हे खोललं पाहिजे जरा, वरती केलं पाहिजे अगोदर.
मग काय हँडवॉश आणलं नसतं.
हँडवॉश म्हणजे अरे बाबू एक नंबर हा.
माशांक माशांक लावलं नाही, माशांक नाही.
नाही तर नाही लगेच वास जाणार, तुला दाखवतो थांब.
थांब, सूर्य बिर्याचा वास राहणार नाही प्रिलने. हा, मी काय ॲडव्हर्टाईज नाही करीत आहे,
ॲडव्हर्टाईज केलं तरी चालेल.
पण सांगतोय तुला मग
सूर्य कधी हँडवॉश लावणार पहिलो मामा.
पहिलोच भेट. हा, अरे बघ, माका पण अनुभव ना त्या गोष्टीचो.
होताच म्हणूनच म्हटलं. स्वतः
तुका नाकाकडे मग माझा हात नेऊन दाखवतोय
वास इलो माका.
भरून घेऊ.
त्याचो प्रिलचो.
ए वास इलो हेचो काय आता
प्रिल प्रिल ह्या बाय दाखव.
प्रिल. हे बघा इकडे मासे फ्राय होतात. हे बघा काकी काय मासे फ्राय करून झालेली आहे सगळं. आता जेवण रेडी आता जेवचा बाकी आहे फक्त, होय ना? मग चला वाट जेव. हे बघा हे सौंदाळे आणि इकडे बांगडे फ्राय होतात.
देव माका विचारतो, तुम्ही गाडी जाता, तुम्ही मला भावकीच म्हणल्या विचारच
ए सागर
मग
काय नाही यादी आहे माका
बसतोय.
गाडी तुम्ही दिसत नाही
का दिसत नाही कधी जाता ते?
काय जेवण देव
ते
तुझं
तो नाही तर दुसरा देव होता कोणता
जेवताना तरी नानाक दाखव.
जेवता त्यांनी दाखव माका.
एका वाटलेलं
हा मग चाला
काय काय उपयोग नाही.
हा नाना इलो मुंबईसून.
जेवण सांग, जेवण काय
होय
काय नाही.
मग गुबाड म्हणता एवढा कोणतो.
गुबाड गुबाड बघितलं म्हणतो.
होय, अरे बक्षीस समजा तुका मग अमवाशेक दिसता का?
तर बघलंय तर बघलंयच म्हणून सांगताल, नाही म्हणून सांगणार.
अमवाशेक दिसता अमवाशेक. आणि त्यांका पण स्वतःचा काळ वेळ तो तुझ्या टायमात तुका दिसणार नाही ती.
हा
एका एका टायमाक दिसता.
काय बोलत हा? हो, ती काय बांधीलच कोणाची?
तुझ्या टायमाक नाही दिसणार.
हा, ते अतृप्त बरोबर की ना?
मग अतृप्त
जेव्हा त्यांच्या याच्यात काहीतरी हे होणार तेव्हा ते बाहेर पडणार.
एका व्हायरल करूया, एका व्हायरल करूया सांग.
हा
एका कमेंट का उत्तर देऊ मोकळो.
नाही नाही, मी बघितलेले आहे, कोणाचं सांगण्याचं सांगणार नाही,
जेवण काय होता तास आता सांगा ती, बाकीचं
दर कसं
समजलं ना?
राहून देत.
घेशील?
हा,
घुबराचा राहून दे.
घुबडाक आपण मग घेऊ.
जेवण सांग काय ते आधी.
या दोघांका काढून बघू दे जरा.
मामा मासे नीट करून करून हैराण झालो.
भाकरी बुडू, भाकरी बुडू.
आणि जर जेव बस
म्हणून बडबडता येड्यासारखं. हे बघ, कोलंबीचा सार हा, आणि सौंदळे आणि
कोलंबी, हा कोलंबी सार बनवलं मी.
बांगडो.
बांगडो,
बांगडे फ्राय,
काय केलं?
भाकरी, भात.
हा भाकरी, नाचण्याची
काकीन सौंदाळे भाजले.
नाचणे
भाकरी, तांदळाची भाकरी आणि भात आणि पाणी.
आणि बिटू, आणि बिटू
संपले पत्रावळे संपले. आज आज शेवट झालो.
हा शेवट झाला.
मामी
कट नाही तर घुबड दाखवीन तुका आता मी.
ये ये
बघलंय तर बघलंय.
नाही नको हा.
नको
ती घ्यावा बुतूरची मापत त्याची आता ही कोलंबी.
काय
अरे घ्यावा ना
बाबू त्यांच्या पुढ्यातच आता बघ
बेटाक आमच्या बांगडो आवडता.
बायो, ज्यांका मुंबई शब्द कागदार लिहिता येत नाही ना,
नको कांदे.
ज्यांनी मुंबईत रवाना आहे.
रवा नाही ना,
कांदे तर कांदे घेऊन जा ना.
त्याच्याकडे लाव कॅमेरा.
इकडे बघ, इकडे दाखव. ज्यांका मुंबई शब्द लिहिता येत नाही पाटीवर किंवा वहीवर, त्याही मुलींची अपेक्षा की मुंबईवाला नवरो हो.
हा हा
तर त्यांका मुंबईत नेऊन काय करणार सांग?
यो डायलॉग भारी मारलाय. यो डायलॉग
मी माझा स्वतःचा अनुभव, हा स्वतःचा अनुभव, मी अनुभवाशिवाय बोलत नाही.
घेतलं.
बाग परेलला आता अशा मोठ्या मोठ्या बिल्डिंग झाल्या ना, मोरारजी मिल वगैरे त्या साईडला, अशा बघत बसतात, खाली बघतच नाही.
बडबडता मी कांदे कांदे कसे तू बडबडता बघ.
कोण यो यो काय बडबडा.
अनुभव, हा अनुभवाने बोलतो मामा प्रत्येक शब्द सांगून ठेवतो. चल चल.
मामा चला, मामा चला.
अरे देठा सकट आंबे भारी पिकवलं.
अरे बघ, डेटा सकट नाही, हे बिना कल्टार बिना फवारणी येवन आंबे, प्रश्नच नाही.
मग
अजिबात काही केमिकल हे नाही ह्याला, नाही टॉनिक मारलेलं नाही काय मारलेलं आहे बघ, समजलं? आता हे शेवट झालं आंब्याचो, कमीच होते.
हयते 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 खंयची प्रिंट कोण खोक्याची.
ऐक सांगतोय, माझे आंबे जास्त नव्हते, आमका म्हणजे होते ते आम्ही बसून आपले मनसोक्त खाले आणि कोणाकोणाक दिले असे, एवढा पिके होता एकदम प्युअर तयार, गेल्याबरोबर खोला तो.
नाही ते गेल्यावर खातील ना हो.
आम्ही भावजींसाठी
हा भाऊजींसाठी चला आता
हो हो होय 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 होय
बहीण खाऊन दमली आहे.
भाऊजी म्हणजे काय ते रात्रीचे जेवण करीत नाही ना,
होय.
बहीण खाऊन जातली.
ती ती दमली आहे खाऊन खाऊन आंबे.
म्हणून ते कापून तरी खातील. ही जायचा गत
तरी कलाम माहिती आहे काय बघ विचार.
हो मुंबई
हां
पण ह्या का नाही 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 बरोबर
पण चांगली असतील आतमध्ये,
आपला कलमा नाही माहिती.
मेन
म्हणजे तुका
नाही, ह्या मात्र बरोबर.
विषय तो हा.
ए आपला कलाम नाही
चांगली असतील, गॅरंटेड.
डायरेक्ट ना ते.
माहिती, गुंट माहिती.
हां गॅरंटेड.
काय
ए मामा आबा काय बोलतो, कलाम नाही माहिती गुंट माहिती.
काय
हा त्या दिवशी काय मला सांगता माहिती आहे, माका जमिनीचे गुंठे असले तर सांग, बाकी काय कलमा सांगू नको. नाही त्याका माहिती आपली खयची मेरा की आपला खयचा झाड अजिबात त्याका माहिती नाही.
नाही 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 नाही
काय नाही असं तो 15
तो मेरा
तुमच्या हे बघ,
दिवस राहून देत काय महिनाभर राहून देत, पण ह्यो असो निजोन बसोन एवढाच.
आणि एक लक्षात ठेव, हे इकडे बघ, हे जनरेशन आहे ना, हे आम्ही जी कामं केली आहेत ना ती तुमच्या ललाटात नाही. 1 2 3 तू खरा तर खरा सांग, आता बघू आता करता काम विनू तो सोड.
मग हा 5 वाजता उठून आपण डबे नेऊ की नाही वर?
हे करते ही करते ह्याही त्यातलाच
अगो डबो कोण टाकले नी काकर कळशी.
ओ ते काहीतरी करती, तुझा काय करीत तर बघा ना.
मग नाही नाही ती त्याच जनरेशन मधली आहेत ना ते.
नाही नाही ते नाही, ते फरक हा.
ह्यो 95 ह्यो 96.
अरे असलो जरी 95 आणि 96 तरी पण तो वयात जर तेवढं तर
मग
बाबू मोठो होतो माझ्यापेक्षा.
म्हणजे कामाच्या ह्याच्यात या फरक हा.
बाबू मोठो तुझ्यापेक्षा.
बाबू करीत तो त्याकाच काय समजा.
त्या बाबू रोज पोटी फुटता.
हा मग हा
बाबू नाही, बाबू जवळ नाही जमणार.
नाही पण तंगडा लावून
एकदा पण पोटी फुटलो ना या.
सर्वसामान्यांक नाही जमत.
ते जे त्याच्या
हा
नाही नाही पण बाबू कल खरोखर पोटी फुटलो बाबू.
नानांकाच माहिती आहे बाबू. हा तो एकच दिवस तो एवढ्या मी आता एवढी वर्ष बघतोय त्याच्यात कल त्यांना जे काम केलं ना आता सगळ्यात जास्त काम केलं.
कल पोटी 7 वाजता वर काम चालू केले.
नाही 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 तर तंगडा लावूनच असता तो,
आमच्याकडे इलो ना कल 7 वाजता.
छे
तंगडा लावून असता. हे धर हे धर हे धर हे धर,
जेव काय तो वटभर आता
हे तुका कापून दिसा काय त्यांका ठेवू नको काय नाही,
सगळा त्यांका आणि माका काय रे? हा
तुका उगीच कशा
बेटा काय आता चला बाय बाय.
तो बांधून काहीतरी काम करा.
मामीचा जरा अंदाज केलाय माझं माणूस दंड
जाते खाली जाते
हो आणि ती पियू काय पिशवी दुसरी
नाही.
ते मामा ते हे
काय
हे काय माझ्याकडे
सांग त्याच्यात याला ते आमंत्रण दे,
काय
बेटा पंखो बंद कर रे जरा
याचा.
तो तुझ्या मांजरीच्या बड्डेचं आमंत्रण दे.
होता याचा.
हा आमच्या माझा मगाशी बघितला तुम्ही आज.
मांजराचं नाव काय आपण सांग.
बाया
बाया बाया बाया
मग शाल घे की
नाही नाही बाया बाया आमच्या
बाया तेव्हा सगळ्यांनी यावा लता खरोखर.
होय होय.
आणि 1 जूनला डोंबिवलीत मुंबई आमची नाही नाही
काय मांजराचा बड्डे
हळूहळू खाली
आमची ॲनिव्हर्सरी 30वी
हा
तुमची अॅनिव्हर्सरी
लग्नाची डोंबिवलीत यायचा.
हम्म.
हां गारडा सर्कलला,
म्हणजे 20 तारखेक, 20 तारखेक
यांका पण सांग बघणारांका.
कुठे
हा गारडा सर्कलला
पाकिट घेऊन यायचं, केक घेऊन यायचं, कॅडबरी घेऊन यायची, काय केक घेऊन ये.
केक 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 ते आमच्या एका हे नाही, आम्हीच आणणार केक आणि ते नाही
नाही तर कॅडबरी कोणी आणलं तर ते
हा, नाही तर कॅडबरी कोणी घरा आणल्यान की ती फ्रीज मधला काढून त्या मांजराक
नाही नाही नाही,
का देऊन दिल्यानंतर
दे.
आमची मनी जेवढा खाणार तेवढं केक त्याका आणून आम्ही आणून
हे घे कॅडबरी.
त्याच्यात तो एक नंबर हा.
घालणार.
ते जण घेऊ इलो आणि कॅडबरी आणल्यान तर समजायचं एका कोणतरी मैत्रीण तरी दिले ना, नाही तर काहीतरी फ्रीज मध्ये गावलेली कॅडबरी.
आणि नाही नाही, आणि
घालून ठेवलेली होती ती आता बाहेर काढले.
ते बाय बाय.
बाय.
बिटू ये, बिटूचा
एक जून,
चला बाय
तोंड दिसला नाही.
1 जून, 1 जून डोंबिवली घरडा सर्कल
बाय.
हा
चला.
अॅनिव्हर्सरी.
बिटू बाय.
तो रवता काय उद्या जास्त येता काय?